आज आम्ही तुम्हाला एका अशा मराठमोळ्या अभिनेत्रीबद्दल सांगणार आहोत जिने लग्नाच्या चौदा वर्षानंतर घटस्फोट घेण्याचा निर्णय घेतलाय. तिची एक नऊ वर्षाची मुलगी असून आता ती तिच्यासोबत राहणार असून सिंगल मदर बनून ती तिचा सांभाळ करणार आहे. घटस्फोटाचं कारण समोर आलं असून कम्पॅटेबिलिटीच्या समस्येमुळे हे जोडपं वेगळं होत असल्याचं समोर आलंय. त्यांनी आपलं लग्न वाचवण्याचा प्रयत्न केला पण त्यामध्ये त्यांना यश आलं नाही. अखेर ही अभिनेत्री आपल्या मुलीला घेऊन घराबाहेर पडली आणि ती आपल्या मुलीसह वेगळी राहत होती. ही अभिनेत्री आहे मराठमोळी isha koppikar. Isha koppikar हिचं टिमी नारंगसोबत दोन हजार नऊला लग्न झालं होतं. नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये या दोघांचा घटस्फोट झाला आहे. सध्या ईशा तिच्या कामामध्ये व्यस्त आहे. ईशा आणि टिमी यांना नऊ वर्षाची मुलगी असून तिचं नाव रियाना असं आहे. रियाना सध्या ईशाजवळच आहे. ईशाशी या संदर्भात संपर्क साधला असता तिने प्रसारमाध्यमांना मला याविषयी काहीही बोलायचं नसून आत्ताच याबद्दल बोलणं घाईचं ठरेल, मला माझी प्रायव्हसी हवी आहे अशी प्रतिक्रिया दिली आहे. ईशाला आपण Krishna Cottage, Don, Kya Kool Hai Hum, Fiza, L O C Kargil, thirty six China Town यांसारख्या चित्रपटांसाठी ओळखतो. ईशाने वुमन ट्रान्सपोर्ट विंगमध्ये भाजपा अध्यक्ष म्हणूनही काम सध्या ती पाहत आहे. दोन हजार एकोणीसमध्ये तिने राजकारणात प्रवेश करून ती भाजपामध्ये सहभागी झाली होती. तर मग या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि एस बी मराठी एंटरटेनमेंट चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.